रक्षाबंधन कसं साजरं करावं, राहूकाळ, भद्राकाळ, पौर्णिमेचा कालावधी कोणता, औक्षणाच्या ताटात कोणत्या वस्तू असाव्यात याबद्दल माहिती सांगते. राहूकाळ शुक्रवार 8 ऑगस्ट 2025ला दुपारी 2 वाजून 13 मिनिटांनी सुरू होणार आणि शनिवारी 1 वाजून 25 मिनिटांनी सकाळी संपणार आहे. 2025मध्ये भद्राकाळ नाही. उदयस्थितीनुसार सण शनिवारी साजरा करायचा आहे. शुक्रवारी दुपारनंतर तुम्ही रक्षाबंधन साजरं करू शकता. राहूकाळ सोडून रक्षाबंधन साजरं करावं. शनिवारी सकाळी 9 ते 10:30पर्यंत राहू काळ आहे. या काळात राखी बांधू नका. देवांना राखी बांधू शकता. औक्षणाच्या ताटात तेलाचा दिवा, सुपारी, राखी, अक्षता, सोन्याची वस्तू, गोड पदार्थ, ओलं केलेलं कुंकू, अक्षदा लाल किंवा पिवळ्या रंगाच्या घ्याव्यात. औक्षण करणारी व्यक्ती आणि करून घेणारी व्यक्ती यांची दिशा पूर्व पश्चिम असावी. राखी बांधताना मंत्र म्हणायचा आहे. मंत्र: येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वामहं बंधयामी रक्षे चलमाचल. ताटामध्ये ओवाळणी ठेवावी. बहिणीने भावाला कलावा बांधलेलं नारळ द्यावं.